नमस्कार, मी सीमा बालाजीराव गबाळे, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा रोहडा, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ. मुलांनो, आपण आता काही कृती करूया. तुम्ही देखील माझ्याप्रमाणेच करा. टाळ्या वाजवायला आवडतं ना तुम्हाला? चला आपण टाळ्या वाजवूया. पण किती टाळ्या वाजवायच्या पहा. चला टाळ्या वाजवू आपण. एक, दोन, तीन, चार. छान, चार टाळ्या वाजवल्या. आता पहा पुढची कृती कशी करायची. आता आपल्याला डोक्याला चार वेळा टच करायचा आहे, स्पर्श करायचा आहे. एक, दोन, तीन, चार. व्हेरी गुड, अगदी छान केलं. आता तुम्हाला आपला खांदा माहित आहे ना? हा आहे आपला खांदा. आता आपण खांद्याला चार वेळा स्पर्श करूया. चला माझ्यासोबत करा बरे. एक, दोन, तीन, चार. शाबाश, छान. तुम्हाला आपले बॉडी पार्ट्स पण माहिती झाले हो ना, खांदा, डोकं, सगळं काही. आता आपण चुटकी वाजवूया. चुटकी वाजवता येते ना तुम्हाला? चला मग माझ्यासोबत तुम्ही पण चुटकी वाजवा. मी जेवढ्या वेळा वाजवीन तेवढ्याच वेळा. ओके. एक, दोन, तीन, चार. छान, चार वेळा आपण चुटकी वाजवली. आता आपण पीपीटी कडे वळूया आणि पीपीटी मधून माहिती घेऊया. इयत्ता पहिली, विषय गणित. आज आपण घटक पाहणार आहोत चारची ओळख आणि लेखन. त्यातला उपघटक चारची ओळख आणि लेखन. अध्ययन निष्पत्ती यामधनं एक ते नऊ अंकाचा वापर करून मुले मोजता येईल आपल्याला. मुलांनो, आतापर्यंत आपण एक, दोन, तीन हे अंक शिकलेले आहोत. आपण आधी त्याची थोडीशी उजळणी करूया.
पहा बरे, तुम्हाला काय दिसत आहे? एक. एक गोल, त्याला एक उभी रेष, म्हणजे तयार झाला एक. आणि तो अक्षरामध्ये कसा लिहायचा? एक. एक बोट आणि त्यावर एक जोकर. किती जोकर दिसत आहे? एक जोकर. तुम्हाला माहित आहे ना मुलांनो, दररोज सकाळी न चुकता उगवणारा म्हणजे तो सूर्य. आणि या पृथ्वीतलावर सूर्य किती आहे बरे? एक. एक सूर्य. कसा लिहायचा? एक सूर्य. त्यानंतर तुमचा आवडता चेंडू, तो पण किती आहे? एक. आता पहा तुम्हाला काय दिसत आहे? दोन. अर्धा चंद्र, त्याला आडवी रेष, तयार झाले दोन. आपल्याला डोळे किती आहेत? दोन. आपल्याला भुवया किती आहेत? दोन. आणि त्या डोळ्यांनी आपण काय करतो? पाहतो. आपण पायामध्ये काय घालतो बरे? पायमोजे. आणि त्याची जोडी असते, म्हणजेच ते किती असतात? दोन. दोन पायमोजे. आता पहा, दोन बोटावर दोन जोकर. किती जोकर दिसत आहेत या ठिकाणी? दोन. आता पहा स्क्रीनवर तुम्हाला काय दिसत आहे? तीन. अर्धा चंद्र काढूया, पुन्हा अर्धा चंद्र जोडूया, तयार झाले तीन. तुमचा आवडता खेळ क्रिकेट. मग त्या क्रिकेटमध्ये स्टंप असतात. मग ते स्टंप किती असतात बरे? एक, दोन, तीन. तीन स्टंप. पुस्तके वाचायला आवडतात ना? शाळेमध्ये तुम्हाला देखील आता पुस्तके मिळालेली आहेत. पहा बरं किती पुस्तकं आहे, मोजूया. एक, दोन आणि तीन. तीन पुस्तके. आता पहा बोटांमध्ये किती जोकर आले बरं? एक, दोन, तीन. तीन बोटावर तीन जोकर.
आज आपण एक नवीन अंक पाहणार आहोत आणि तो अंक कोणता? तो आहे सोपाच फार, तो आहे चार. चार बोटांमध्ये चार जोकर. आपण याला पुन्हा एकदा मोजूया. एक, दोन, तीन, चार. चार जोकर आणि चार बोटे. आता पहा, हा दादू आपल्यासाठी कोणत्या कोणत्या वस्तू घेऊन येत आहे, त्या वस्तू आपण मोजूया. तुमचे आवडते चेंडू. आता आपण हे चेंडू मोजूया. एक, दोन, तीन, चार. किती चेंडू झाले? चार. चार चेंडू तुम्हाला खेळण्यासाठी. आता पहा, लाल लाल काय दिसत आहे बरे? स्ट्रॉबेरी. खाल्ले का मुलांना स्ट्रॉबेरी? छान. पहा, आपण आता स्ट्रॉबेरी मोजूया. एक, दोन, तीन, चार. किती स्ट्रॉबेरी झाल्या? चार स्ट्रॉबेरी. चला तर बरे, लवकर लवकर खाऊया आपण. चार स्ट्रॉबेरी. दररोज सकाळी कोण आरवतो? कुकुचकू. कोंबडा आरवतो आणि सगळ्यांना उठवतो. आता आपल्याला उठवण्यासाठी या ठिकाणी कोंबडे आलेले आहेत. चला आपण हे कोंबडे मोजूया. एक, दोन, तीन, चार. आणि अंकात कशी अंकात लिहिले आणि हे अक्षरामध्ये चार. हे झाले चार. आता पहा, तुम्हाला काय दिसत आहे? अगदी बरोबर, लिंबू. कसे असते लिंबू? आंबट आंबट. आणि या लिंबापासून आपण काय बनवतो? सरबत. कधी प्यायचं रे सरबत? उन्हाळ्यामध्ये. अगदी बरोबर, उन्हाळ्यामध्ये आपल्याला एनर्जी देणार असतो, हो का नाही हा सरबत? आता हे लिंब आपण इथे मोजूया. एक, दोन, तीन, चार. किती लिंब आहेत? चार. चला तर मग घरी घेऊन जा आणि छान छान सरबत बनवा या लिंबांचं. चार लिंब चौघांना.
आज आपण काय शिकलो आता? चार. पहा कसे लिहायचे असतात आता चार, आपण ते देखील पाहूया. या ठिकाणी अक्षरामध्ये लिहिले आणि या ठिकाणी अंकामध्ये. पहा हाताची बोटे किती आहेत? एक, दोन, तीन, चार. चार बोटे. आणि आपण चार कसे लिहायचे ते पाहू आपण. पहा या ठिकाणी बाण दाखवलेला आहे. या बाणावर आपण लिहूया. अशा पद्धतीने जिकडे बाण घेऊन जाईल तिकडे आपण जाऊया. या ठिकाणी आपण चार लिहिले. आपण पुन्हा एकदा लिहू. पहा या ठिकाणी बाण दाखवलेला आहे. या बाणाप्रमाणे आपल्याला लिहायचे आहे. आपण याचा आपण थोडासा सराव करूया. पहा चार कसे लिहिलेले आहेत? चार. आता आपण अंकामध्ये त्याचा थोडासा सराव करूया. या ठिकाणी पुन्हा मी बाणावर लिहिते. बाणाप्रमाणे रेष मारूया. पहा मी कसं लिहित आहे त्या पद्धतीने तुम्हाला लिहायचं आहे. इथे पहा डॉट डॉट दिसत आहे, ठिपके ठिपके. ठिपक्यावर आपल्याला ठिपक्यावरनच आपल्याला गिरवायचं आहे. म्हणजे काय तयार होईल? चार. पहा बरे मी कसे लिहित आहे. तुम्हाला देखील पुस्तक मिळालेले आहे ना, पुस्तकामध्ये अशाच पद्धतीने तुम्हाला चार लिहायचे आहेत. पहा चार. तुम्ही देखील माझ्यासोबत म्हणा आणि लिहित असताना म्हणत लिहायचे, जेणेकरून आपल्याला ते पाठ होतात, त्या अंकाची आपल्याला ओळख होते. मग अशाच पद्धतीने आधी ठिपक्यावर लिहा आणि नंतर पुन्हा त्याचा सराव करूया. पहा इथे सरावासाठी पुन्हा एक स्लाइड तुम्हाला दाखवली आहे. वर जसे लिहिलेले आहे त्याच पद्धतीने आपल्याला पुन्हा लिहायचे आहे.
आता आपण बोर्डाकडे वळूया. मुलांनो, या ठिकाणी आपल्याला काय सांगितले आहे पहा बरे बोर्डाकडे. चार चित्र रंगवा. या ठिकाणी आपण तुमचा आवडता पदार्थ उन्हाळ्यामध्ये काय खाता? Ice cream. Very good. सर्वांना आवडतं ना आईस्क्रीम? आपण ते आईस्क्रीम रंगवूया. पण किती रंगवायचे? चार. फक्त चार आईस्क्रीम आपल्याला रंगवायचे आहेत. पहा, लाल रंग, लाल लाल आईस्क्रीम आवडतं ना तुम्हाला? आपण लाल रंग देऊया त्याला. पहा मी कसा देते, अशाच पद्धतीने तुम्हाला लाल रंग द्यायचा आहे चार आईस्क्रीमला. पहा किती छान दिसत आहे ना हे आईस्क्रीम. खावंसं वाटत आहे का? मला पण अगदी खावंच वाटत आहे बरं का हे आईस्क्रीम. छान. पहा आपण चार आईस्क्रीम रंगवले आणि हे चारी पण आईस्क्रीम तुम्हाला. आता पहा आईस्क्रीमच्या खाली काय दिसत आहे? चेंडू. आवडतो ना चेंडू खेळायला? मग आता आपण या चेंडूला पण रंग देऊया. पण किती चेंडू रंगवायचे? एक, दोन, तीन, चार. चार चेंडू. रंगीबिरंगी चेंडू असतात ना, तुम्ही कोणताही रंग दिला तरी चालेल, पण माझ्याकडे या चेंडूंना मी निळा रंग देत आहे. पहा अशा पद्धतीने त्याला मी निळा रंग देत आहे. पहा रंगवत असताना मोजायचं, एक, दोन. मला किती रीत रंगवायला सांगितले होते? चार. मग आपण चार चेंडू रंगवले. छान, शाबाश. आता आपण एक छोटस गाणं घेऊया. चला. कपाला कान एक, म्हणा माझ्यासोबत. कपाला कान एक. कपाला एक कान असतो. गाईला शिंगे दोन, गाईला शिंगे दोन. पंख्याला पाती तीन, पंख्याला पाती तीन. टेबलाला पाय चार, टेबलाला पाय चार. कळालं ना? तर एक, दोन, तीन आणि चार. धन्यवाद.